टाळ मृदुंगा संगे बोलतो विठू, टाळ मृदुंगा संगे बोलतो विठू, पाऊलाच्या संगे चालतो विठू, जनी संगे दळण दळतो विठू, जनी संगे दळण दळितो विठू, नामा चोखा संगे अभंग गातो विठू, नामा चोखा संगे अभंग गातो विठू. विठू मोठं चारा पाणी, विठू मोठं चारा पाणी, विठू खेळतो अंगणी, विठू भक्तीचा सागर, विठू मायेचा आगर, विठू भक्तीचा सागर, विठू मायेचा आगार. आषाढी कार्तिकी भक्तांचा महापूर, आषाढी कार्तिकी भक्तांचा महापूर. वारकरी माहेर, वारकरी भासते माहेर, दुम दुमले हे पंढरपूर, दुम दुमले हे पंढरपूर. धन्यवाद. टाळ मृदुंगा संगे बोलतो विठू, टाळ मृदुंगा संगे बोलतो विठू, पाऊलाच्या संगे चालतो विठू, जनी संगे दळण दळतो विठू, जनी संगे दळण दळितो विठू, नामा चोखा संगे अभंग गातो विठू, नामा चोखा संगे अभंग गातो विठू. विठू मोठं चारा पाणी, विठू मोठं चारा पाणी, विठू खेळतो अंगणी, विठू भक्तीचा सागर, विठू मायेचा आगर, विठू भक्तीचा सागर, विठू मायेचा आगार. आषाढी कार्तिकी भक्तांचा महापूर, आषाढी कार्तिकी भक्तांचा महापूर. वारकरी माहेर, वारकरी भासते माहेर, दुम दुमले हे पंढरपूर, दुम दुमले हे पंढरपूर. धन्यवाद.